सेमी एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी एकचा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून गाडी शंभू महादेव प्रसन्न मदन पलवान रेटर मुद्रिका गाडी झाली विजयी बैलगाडी मालकाचा. त्यावर बसणाऱ्या दिलीप शरद सुरवस्तीकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी फायनल साठी पात्र आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला जावेद मुल्ला तांबे याचा सर्जा आणि डावीला पाहिला कैलासजी मदन पलवान रेठरे बुद्रुक आनंदाप्पा रेठरेकर याचा व्हाईट गोल्ड शाहीर. सुंदर गाडी आणि दिलीप ड्रायव्हरने गाडी फायनलला पात्र. सर्जा आणि शाहीरची गाडी.
फायनल दोनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल दोनचा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून बैलगाडी सौभाग्यवती अंकिता रणजित निंबाळकर फलटण ही गाडी झाली विजय बैलगाडी मालकाचा. त्यावर असणाऱ्या विठ्ठल बुतकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी फायनल साठी पात्र आहे.
सुंदर सुंदर अशी गाडी पाहिली. घरचा साज पाहिला. उजवीला पाहिला सौभाग्यवती अंकिता रणजित निंबाळकर फलटण, फलटणकरांचा सुंदर आणि त्याच्या बाजूला पाहिला सर्जा.
फायनल दोनचा निकाल आहे. तास क्रमांक 1 वरून बैलगाडी प्रणव किसन सेठ शिंदे मोराळे ही गाडी झाली विजय बैलगाडी मालकाचं. त्यावर बसणाऱ्या बबन ड्रायव्हर रेणावीकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी फायनल साठी पात्र आहे. सुंदर गाडी पळाली. सम्राट आणि टग्याची गाडी, गाडी फायनल साठी पात्र आहे. सेमी फायनल चारचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल चारचा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून गाडी हरनाई प्रसन्न संतोष पाटोळे मांडवे ही गाडी विजय आणि विजय बैलगाडी मालकाचं. त्यावर बसणाऱ्या अप्पानगर लोणीकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी फायनल साठी पात्र आहे.
आणि.